नमस्कार, आपण बघत आहात संतकृपा हॉस्पिटलचा वास्तुप्रवेश. चिखली शहरामधील जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध डॉक्टर आदरणीय डॉक्टर शिवशंकर खेडेकर व सौ ज्योतिताई खेडेकर यांच्या संतकृपा हॉस्पिटलचा वास्तुप्रवेश. हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा उपलब्ध. कोणतेही बाल आजार, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवशंकर खेडेकर बालरुग्णांवर उपचार करतात. हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधा आणि तसेच रुग्णांची सोय व तसेच रुग्णांसोबत असणाऱ्या व्यक्तींची सुद्धा सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. एकाच छताखाली मेडिकल व तसेच नाश्तागृह, भोजनगृह व तसेच निवासाची व्यवस्था. बाल वयामध्ये असणारे जे आजार आहेत त्या आजारावर निदान करण्यासाठी आजच हॉस्पिटलला भेट द्या. तसेच एम डी मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर रोहित शुक्लाजी यांची सुद्धा सेवा या ठिकाणी आहे. विविध आजारावर उपचार येथे केल्या जातील. आलेल्या अतिथींनी सर्व डॉक्टर्स मंडळींचे कौतुक केले. नमस्कार मित्रांनो, आज आपण चिखली शहरातील जे सुप्रसिद्ध जे डॉक्टर आहेत आदरणीय डॉक्टर शिवशंकर खेडेकर यांच्या संतकृपा हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी जो शुभारंभ होत आहे या या प्रसंगी आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की आज कमी वेळामध्ये, कमी दिवसामध्ये, कमी वर्षामध्ये त्यांनी जे नाव कमवलेलं आहे, कुठेतरी या ठिकाणी आरोग्य सेवा ग्रामीण भागातल्या जनतेला कशी द्यावी आणि आज कशा पद्धतीने या ठिकाणी रुग्ण सुद्धा छोटे छोटे जे बालक आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी प्रेम करतायत, का करतायत की त्यांचा जो आजार आहे तो बरा करण्याचा काम ते करतायत. आपल्यासोबत ज्योतिताई खेडेकर सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सामाजिक दायित्व आणि आरोग्य सेवा ते देत आहेत. काय सांगणार, आज आरोग्य सेवा देतात त्यांना जनता आपल्यावर खुश आहेत आणि रेलचेल या ठिकाणी दिसते.
आज तेरा वर्ष झाले आहेत. तेरा वर्षानंतर आम्ही स्वतःच्या वास्तूमध्ये प्रवेश करत आहे. आज आमचा गृहप्रवेश पण आहे. आज मानसिक समाधान लाभलेलं आहे की आपण ज्या प्रकारे जनतेची सेवा केलेली आहे, आपल्या समाजाची सेवा केलेली आहे, त्या प्रकारे त्यांचं जे प्रेम भेटलेलं आहे हे खरोखर आमच्याकरता खूप महत्वाचं आहे आणि हेच प्रेम कायम आमच्यावर राहो हीच हीच माझी जिजाऊ चरणी प्रार्थना आहे आणि माझ्या हातून चांगल्यात चांगली सेवा घडो आणि मला ती करण्याची सद्बुद्धी ईश्वर देव, यापेक्षा अजून काही जास्त काहीच येत नाही.
सर, आपण या ठिकाणी जे रुग्णसेवा देत आहेत आणि आणखीन त्याच्यामध्ये भर पडलेली दिसते शुक्ला सरांच्या माध्यमातून, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
डॉक्टर रोहित शुक्ला साहेब आहेत, एम डी मेडिसिन आहेत ते आणि आता त्यांनी I C U पण इथे सुरू केलेलं आहे आणि अ, हुशार आहेत आणि मेहनती आहे आणि स्वभाव, कारण जसा मला माझा स्वभाव आहे त्या स्वभाव मॅच झाल्यामुळे मी अ, त्यांनी आपल्या इथे सुरू केलं, ही आनंदाची गोष्ट आहे.
पण कशा कशावर निदान करणार आहात इथे?
आपल्या त्यांचं सर्व एम डी मेडिसिन मध्ये सर्व सर्पदंश पासून तर हार्ट अटॅक पर्यंत सर्व काही ते इथे करणार आहे. आणि आपल्या इथे M J P J Y म्हणजे जे अं, प्रधा महात्मा फुले ज्योतिबा योजना आहे ती पण आलेली आहे, कामगारची योजना आलेली आहे, भरपूर कॅशलेस पण आपल्या इथे उपलब्ध झालेले आहे. त्यामुळे आपल्या भागातील, आपल्या ग्रामीण भागातील अं, लोकांना आमच्याकडून जी काही सेवा देण्यात आम्ही अं, सेवा देण्याचा प्रयत्न करू ते आम्ही चांगली आणि कमी अं, अत्यल्प याच्यात देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि चांगल्यात चांगली सेवा लोकांना पोचावी हाच आमच्या संतकृपा हॉस्पिटलचा हेतू आहे.
सर, या ठिकाणी संतकृपा हॉस्पिटल हे तुम्ही आपण नाव सुचवलं, संत गजानन महाराजांची कृपा आपल्यावर आहे आणि आई बाबांचा जो आशीर्वाद आहे तो सुद्धा या ठिकाणी कुठेतरी सार्थक ठरताना दिसतोय, काय वाटतंय?
संतांची ही भूमीच संतांची आहे महाराष्ट्र, त्याच्यामुळे अं, येथील जे संस्कार आहे ते सर्वांवरच आहे आणि माझ्यावर पण आहे. त्यांच्या कृपेमुळे आणि त्यांच्या अं, आशीर्वादामुळे हे काही जे आज घडलेलं आहे ते आहे. अन्यथा अतिसामान्य माणूस आपण असताना आज बऱ्यापैकी पोझिशनवर आपण आलोय, तर ही संतांची आणि आपल्या लोकांची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, लोकांचं प्रेम आहे. यापेक्षा अजून मला काही जास्त ह्या दिनी बोलावं वाटत नाही, कारण खरोखर लोकांचं प्रेम आहे हीच माझी पुण्याई आहे.
तर या ठिकाणी काय सांगणार, आज हा जो आपण या ठिकाणी नवीन वास्तूमध्ये प्रवेश केलेला आहे, कुठेतरी या ठिकाणी संसार थाटण्याचाच प्रयत्न या ठिकाणी झालेला दिसतोय, काय सांगणार?
आजचा दिवस आमच्यासाठी अतिशय आनंदाचा आहे, कारण आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं, कोणत्याही माणसाचं स्वप्न असतं आपलं स्वतःचं घर व्हावं, स्वतःची जागा व्हावं, आणि आज ते आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. सर तेरा वर्षापासून प्रॅक्टिस करत होते, पण स्वतःच्या वास्तूमध्ये जो समाधान लाभतं ते काय असतं हे आम्हाला आता कळत आहे. आणि आजच्या या दिवशी फक्त एवढंच म्हणू शकते की लोक जेवढे येत आहे भेटायला, यांचं भरभरून प्रेम मिळत आहे आम्हाला, हेच आमच्या कामाची पावती आहे असं आम्ही समजतो. आणि याच्यानंतरही याच प्रकारे आमच्या हातून लोकांची, समाजाची सेवा घडत राहो एवढं बोलते. रोहित सर बोलतील.
बरं सर, काय सांगणार, आजचा दिन हा जो चांगला दिवस या ठिकाणी उजळलेला आहे आणि कशा पद्धतीनं आरोग्य सेवा या ठिकाणी उतरवण्यात आली?
नमस्कार अ, मित्रांनो, मी डॉक्टर रोहित अ, कृष्णकांत शुक्ला. माझा M B B S M D medicine झालेला आहे. अ, अ, आमच्या हॉस्पिटलचा, संतकृपा हॉस्पिटलचा जो मोटो अ, जो मोटो आहे की अ, म्हणजे अ, गावोगावी अ, पोहोचून अ, रुग्णसेवा अ, अ, जे अ, अ, गरीब लोक आहेत त्यांना प्रदान करावी. ठीक आहे, त्याला अ, सार्थक करण्याचा आम्ही अ, प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, हे होतं या ठिकाणी संतकृपा हॉस्पिटलला आपण शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी बोलतोय. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय मंडळींनी संतकृपा हॉस्पिटलला भरभरून शुभेच्छा दिल्या. आदरणीय डॉक्टर शिवशंकर खेडेकर व डॉक्टर सौ ज्योतिताई खेडेकर यांच्या कार्याला सलाम. कोणतेही बाल आजार असेल तर फक्त आता चिखली शहरामध्ये एकच नाव म्हणजेच संतकृपा हॉस्पिटल, डॉक्टर शिवशंकर खेडेकर. सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आणि एकाच छताखाली सर्व सुविधा.